मंडळी, नेहमी खरात काकूंकडे वर्गणीची पावती फाडायला येणारा गौऱ्या आज मात्र आलाय प्रेमाची चिठ्ठी द्यायला. चला तर बघूया त्याची आज तरी डाळ शिजतीये का ते.
प्लॅन लक्षात आहे ना?
भाई ते
हो. प्लॅन लक्षात आहे ना? हो. बस, फक्त मी जेवढं करत तेवढं करत राहा फक्त, बस. हो.
भाई आम्ही आहे ना.
बस, टेन्शन घेऊ नका. रेडी? हो. ओ खरात काकू, ओ खरात काकू, गौऱ्या आला दारात काकू, धडधड होते उरात काकू, अजय तू आलेत परत काकू. चुकला माझ्या कॉमेडीवर.
अरे केस अडकला जिभेवर.
नाही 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 ते केस होत.
हा केस अडकला, बरं नंतर बघतो तुम्हाला मी.
हां
ओ खरात काकू लवकर या, गौऱ्या आला दारात काकू, लवकर या. आता बघा आपला प्लॅन लक्षात ठेवा. खरात काकू, ओ खरात आले आले का आवाज आहे यार?
आले आले. सकाळी सकाळी आवाज ऐकला ना डोकं खराब होत.
ओ खरात काकू लवकर या, खरात काकू.
मरायला सकाळी सकाळी.
शूज कपला चपला चपला. हा.
काय आहे?
ओहो, कुर्ल्याचा गंमत रफी.
ए
काय आवाज आहे? काय आहे?
तू मारेन ना सनकन. कशाला आलाय सकाळी सकाळी?
का चिडताय एवढं? कशाला चिडताय?
तू कशाला आलाय सांग ना बाबा.
बसा दोन मिनिटं बसा, काम आहे तुमच्याकडे. मी तुमचा आशीर्वाद घ्यायला आलोय.
काय?
आशीर्वाद
लिहिताना करायच्या चुका बोलताना कशा करतोस रे तू?
जे का असेल ते ते द्या मला, आशीर्वाद द्या. ए घ्या रे पोरांनो, पाया पडा.
पाय लागू काकू, पाय लागू काकू.
काय बोलला? हा चल, झाला.
हम्म ए चल रे. आहे
पैरी पोना काकू.
पैरी पोना, तू पंजाबचा आहे?
नाही,
अरे पंजाबला तुझ्या एवढ्या ग्लासात लोक लस्सी पितात. पायरी पोना काकू, पैरी पोना, नीट बोल.
पाया पडतो काकू.
हा हा काकू, मी काय म्हणतो, <clears throat> बसा ना प्लीज, सिट सिट डाऊन.
हा ठीक झालं, जा आता, जा जा जा.
ब- बसा काकू.
बोल पटपट पटपट बोल, कशाला आलाय?
<clears throat> प्रियाला बोलवा,
तिला कशाला?
<clears throat> कारण आपलं स्किट प्रियाचं सौंदर्यच वाचू शकेल. प्लीज प्रियाला बोलवा, बरोबर ना?
हो काकू, खरंय खरंय.
म्हणजे तिला कशाला?
अरे बोलवा सांगतोय तर, काम आहे तिच्याकडे.
ती आंघोळीला गेली, जा नंतर ये.
टावेल वगैरे नेऊन द्यायचा का तिला?
दोन मिनिटं गप्प बसा, वळवळ करू नको, शांत बस. प्रिया, ओय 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 होय ओ
कशाला बोलतो?
हे, काय नाही.
कोण आलंय का आत्या?
ओ शपथ. हाय प्रिया,
अयो गौऱ्या,
हा
हाय
ए, बने दत्तू, कधी आले तुम्ही?
हा.
हाय, आता जस्ट आलो.
हे आता चालो, आता
हाय
आता आता झालं.
चालो.
हाय,
हा.
झालं, आता सांगशील कशाला आलायस?
झालं ना? येस, आम्हाला बँड काढायचा आहे.
हां
कसला बँड?
बँड
तू पागल बिगल, आता कशाला बँड कडे? एवढं उन्हातान्हात कुठे जाणार आहे वराती ढोल अडकवून गळ्यात?
काय बोलताय तो? बँड नाही बाबा, प्रोफेशनल बँड.
हा
बँड.
हा
अगं ते असतं ना ते बँड असतं, त्याच्यामध्ये एक सिंगर असतो आणि तो ड्रमवाला पण असतो आणि गिटार वाजवणार पण एक असतो.
हा, ए, हा हाच बँड, हा बँड.
बरोबर बरोबर, तो हा.
नाही, अमीर हडकर आणि मंडळी तसं.
हा हा
अरे काय गरजू लोकांचं नाव घेता यार तुम्ही. अरे आम्ही प्रोफेशनल बोलतोय, प्रोफेशनल. त्यांच्याकडे बघा, चेहरे बघा त्यांचे, असं वाटतंय सव्वा आठच्या लोकांना चौथी सीट पकडणार आहेत ते. हा काय बघता? आणि ती पोरगी बघा, ती सिंगर कमी आणि मेहुनामधला जायत कमी जास्त वाटतोय.
लाज वाटते तुला, काय पण बोलतोस.
अरे तेच सांगतोय,
हा
बँड आहे का
कोणाचा बँड आहे
त्यांचा? मोठा बँड आहे
यांचा
हा
त्यांचा, बँड आहे ना.
सांगा बाबा, बँडची नाव सांगा जरा, बँड कशी असं सांगा.
इंडियन ओशन काकू.
हा, पिंक फ्लॉइड.
The Beatles.
हा
कळलं काय म्हणजे काय? अरे तुम्ही काय काय आमिर हडकर आणि मंडळी कसं वाटतं ते ऐकायला? आमिर हडकर आणि मंडळी, आगला स्टेशन अंधेरी, हे असं वाटतंय ते.
अरे तुला माहित नाही, मेजर ए नावाचा मोठा बँड आहे त्यांचा.
काय
यांचा
हा मग ब्रँड नाही, बँड.
मेजर नावाचा ब्रँड आहे? सॉरी सॉरी, आता मला माहिती नव्हतं ना. सॉरी भाई, सॉरी, तुमच्यासारखाच आम्हाला बँड सुरू करायचा आहे, मला माहिती नव्हतं.
हा हा
I am sorry. हा, तर असंच पाहिजे आम्हाला.
एक गौरव आहे भारी.
कोण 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 असणार आहे बँड मध्ये?
मी आहे ना काकू, मी गटारिस्ट आहे.
बने गटारिस्ट नाही, गिटारिस्ट असत ते.
नाही नाही, त्याची लायकी तीच आहे. गटारीला दारू पिऊन गटारात पडणार तर गटारिस्टच होणार.
नाही हो काकू, आपण आता दारू सोडले.
आणि हा दत्तू काय करणार आहे?
दत्तू,
मी ड्रम वाजवणार आहे.
दत्तू दाखव तुझी कला एकदा. ही कला आहे तुझी. काट्या फेकल्या, परत आल्या.
हा आल्या फेकल्या आल्या नाही.
बघितलं बघितलं काय? साधा नाही, हा असं आहे ते.
भारी आहे.
हा झालं तुमचं.
बँड करायला वर्गणी मागायला आलात ना?
कर दे ना.
थोबडवीन ना, थोबडवीन पैसे मागायला आलात तर.
तुझं काय झालं ग? का चिडचिड करतेस ग तू एवढी?
तू
म्हणजे तुम्ही काय एवढी चिडचिड करताय काकू? तुम्हाला माहितीये का तुमचं वजन वाढलंय ना म्हणून तुमची चिडचिड होते. तुमचं वजन किती आहे सांगा मला आता.
Ninety eight point three.
वजन आहे की रेडिओ स्टेशन?
तुझं थोब
गौऱ्या,
मारेल ना सर.
ठीक आहे. हा वर्गणी मागायला आलेलो नाही आहे.
मग
आम्हाला प्रियाला आमच्या बँडमध्ये लीड सिंगर म्हणून साईन करायचं.
हा
मी लीड सिंगर?
येस.
पण मला नाही जमणार रे, मी बेडरूम सिंगर आहे.
प्रिया टेन्शन घेऊ नको, तू लीड सिंगर आहेस आपली.
हा,
इमॅजिन कर, तू स्टेजवर उभी आहेस, तुझ्यावरती फोकस आहे, हा खचाखच मैदान भरलेलं आहे, लोक तुझ्यावर ओरडतायत, टाळ्या वाजवतात, प्रिया प्रिया प्रिया
हा प्रिया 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 प्रिया.
लय भारी आहे, लय भारी आहे. आता मला जायचंय बँड मध्ये.
चला चला मग जाऊया आपण.
याच्यात मी कुठे आहे?
बोलो ना, खचाखच भरलेलं मैदान.
मारेल ना सर. यांचं नको ऐकू सर, कोण कुत्रा पण येणार नाही यांच्या शोला.
हा सांग बाबा. आम्ही आमच्या बँडमध्ये अजय अतुल सरांना घेतोय.
हा
अजय अतुल सर,
होय.
कोणाला?
अजय अतुल सर खास ओळख आहे आपली.
चल चल, ते कशाला येतील तुझ्या बँड मध्ये?
अरे बाबा, आमचं ठरलंय, त्यांची फी पण मी देणार आहे, पंधरा करोड रुपये मी देणार आहे.
एवढी?
म्हणजे काय?
किती?
पंधरा करोड.
हो, हो, तू देणार आहेस?
म्हणजे
गप उगा खोटं बोलू नकोस.
काकू, बिझनेस आहे. आता मला सांगा, मी अजय अतुल सरांना घेणार, आमचा शो हाऊसफुल होणार की नाही होणार?
होईल.
एक तिकीट एक हजार रुपयाला, अशी आम्ही पाच हजार तिकीट विकणार आहे.
पाच हजार.
किती होणार एका शोचे? पन्नास लाख.
पन्नास लाख.
बरोबर. पन्नास लाख गुणिले मी पन्नास टूरचं प्लॅन केलेलं आहे.
पन्नास लाख गुणिले पन्नास.
पन्नास किती झाले? पंचवीस करोड. त्यातले पंधरा करोड अजय अतुल सरांना देणार मी.
हा.
उरले किती? दहा.
दहा.
पाच माझे, पाच फक्त प्रियाचे, एकटीचे पाच करोड.
हा. अय्यो.
म्हणजे अतुल सरांसोबत गायला भेटणार आहे
म्हणजे काय?
हा
आणि पाच करोड पण मिळणार.
पाच करोड तुझेच. बरे, एक काम करा, आता वेळ नका दौडू, चला आपल्याला रियाजाला लोणावळ्याला जायचं आहे. चल,
ए मा ए रियाजाला लोणावळ्याला का?
थंड हव्याचे ठिकाण आहे, कोणी डिस्टर्ब करत नाही. इथं कसं चाळीमध्ये लोक आपल्या त्रास येतात ना, म्हणून.
हा, हा, मी येते आत्या, मला जायचं बँड मध्ये.
हा हा चल, बॅग भर, बॅग भर.
ऐक ऐक ना गौऱ्या, ऍक्च्युली ना लहानपणी मी सुद्धा गायचे.
हा काय
मी अरे नाही, मी खरं सिरियसली बोलते, मी पण गायचे लहानपणी.
काय बोलता काकू तुम्ही?
कवितांना चाली लावायचे मी.
काकू असं नका ना करू, आम्हाला जाऊ दे ना, आता ठरलं ना आमचं.
हा
नाही खरंच मी खरंच गाणं गायचे. एकदा एकदा चान्स दे ना
खरं खरं
ठीक आहे, एकदा एकदा गाव, एक एकदा एकदा.
तुझ्या बँड मध्ये.
हा हा
एक एकदा
गा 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 काकू गा
हा
नक्की.
गा.
म्हणजे ऍक्च्युली
गा गा गा.
ए कमॉन,
लहानपणी गायचं, आता मला असं भीती वाटते.
ये.
हा गा गा गा
ठीक आहे, काय हरकत नाही, एकदा.
एक नीट आहे का, म्हणजे थोडं समजून घ्या.
हम्म हम्म
डोंगराला आग लागली पळा पळा, डोंगराला आग लागली पळा पळा.
अरे वा, अरे वा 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 वा, आ?
लहानपणी मी चाल मी चाल लावली, मी चाल लावली.
चांगली चांगली.
अजून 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 एक आहे, म्हणजे लहानपणी लहान एक अजून एक ऐकू.
ती दुसरी ती दुसरी कर.
हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे.
बापरे.
काय आहे
मी चाल लावलेत गाणे.
अजून एक लहान
अजून अजून नको, मी लावले गाणे.
काय आहे? अजून काय आहे ना? संपलं ना तुमचं?
नाही, आवडली नाही.
अरे काय आहे हे? असं नाही आहे ते.
हा
अरे सगळी बालगीतं आहेत, ही नाही चालणार आपल्याला. आपल्याला बॉलिवूडची गाणी पाहिजे,
हा
हा
marathi लेटेस्ट गाणी पाहिजेत आपल्या बँडमध्ये.
मग बॉलिवूडची गाणी पण मी गाते ना.
कोणतं?
ब
त्या दिवशी परवा तुला ऐकू.
एक मिनिट, कोणतं गाणं?
एक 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 ऐकू
हा
हा ऐक.
ऐक ऐका. झूमे जो पठान मेरी जान मेरी जान, झूमे जो पठान मेरी जान मेरी जान.
गौऱ्या तुझ्या तर हे ऐकायला बोलवलं आम्हाला.
ए ए
माझ्या समोर गायला, शाहरुख खान समोर गाऊ नका, नाही तर असं करेल दोन्ही हाताने बुक्की मारत पाठीत घापकन. कळलं काय?
गौरव सिरियसली गाते, मला घे ना बँड मध्ये.
अरे तुम्ही नका ना, तुम्ही अरे बघू ना, आता ठरतं ना आपलं काय रे बहिणी.
हा हा ब- बघू
हा
हा चल जायचं प्रिया, आपण येऊया.
बघूया.
मी गाऊ का?
एक एक गाणं आमच्यासाठी प्रिया, तू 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 गाणं.
हा हा गा गा प्रिय गा.
मला ओपेरा येतो, मी ओपेरा गाऊ?
ओपेरा, अरे ओपेरा.
comedy केली. पहिल्या दिवशी comedy केली, दुसऱ्या दिवशी कचकन मेली तुझी comedy हो. प्रिया तुला गाता येतं? प्लीज बाळा एकदा ट्राय कर. हा एकदा, हा हा ओपेरा. हा वा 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 वा.
Hi Hi
आता sir.
Hi hi hi
एक मिनिट, मला कळत नाही.
hi hi.
तुम्ही आले,
ए
एक हे आत्ता आत्ता गाणं कोण म्हणत होतं इथे?
तुम्ही तुम्ही खरंच आले.
हे हा कसं काय आला रे?
काय
काय हे कसे काय आले? हे कसे काय आले? Hi sir, myself Gaurav More from Powai filter पाडा.
hi
टाना ना ना.
टाणा. एक मिनटं, तू हे म्युझिक कसं काय म्हणतो रे? हे म्युझिक लक्ष्मीकांत प्यारेलालचं हममधलं म्युझिक आहे, अमिताभ बच्चनसाठी केलेलं.
कसं भाई? वय
तू हे म्युझिक कसं काय म्हणतो?
भाई सांगा सरांना सहाशे एपिसोड आपण काय करतोय सांगा ते.
हो सर.
तू हे म्युझिक सहाशे एपिसोड हा वाजवत तू तू हे म्हणतोय?
हो हा
एक मिनिट थांब.
काय काय
चेक आहे, चेक चेक मला चेक देतात, मला चेक देतात, मला चेक देतात.
प्यारे भाई, हाँ नमस्ते, अतुल बोल रहा हूँ. प्यारे भाई, इथे एक मुलगा आहे गौरव मोरे, तो ना सहाशे एपिसोड तुमचं ते टाणा नाणा हममधलं म्युझिक वापरतोय आणि रॉयल्टी शिवाय वापरतोय तो. तर त्याला ना एक लाख रुपये रुपये एका एपिसोडच्या अशा म्हणून सहा करोडचं एक बिल पाठवून दे त्याला. हां, मी तुम्हाला येऊन भेटतो मांजरा, आपण बोलू. हां ओके.
मरतोय.
सहा करोड अयो किती शून्य ते पण मला माहित नाही सर.
पैशाची तयारी करा. हां,
सर असं करू नका ना सर.
म्युझिक वापरायचं नाही ना राजा पहिले. हे तुम्हाला काय वाटलं विदाऊट रॉयल्टी असंच वाजवशील तू?
सर तुम्ही याला रॉयल्टी लावणार?
याला आत्ता फक्त
हो
हो सर.
रॉयल्टी लावणार.
ओळखता ना तुम्ही याला?
हा म्हणजे
ओळखता?
याला हा कोण आहे?
हा
सर
याच्यासारखं दिसणारे आमच्या ऑफिसला चार पाच ट्रॉफीज आहेत फक्त,
अय्यो
आणि बाथरूममध्ये एक मॉप आहे, ते पण पांढरा, त्याचे केस पांढरे आहेत, याचे काळे आहेत.
नाही पण हा बोलतो ओळखतो. प- तुमच्या नावावर पन्नास शोची टूर घेतली याने.
पन्नास शोज.
हा.
अरे केदार शिंदेला दोन हजार एकवीसमध्ये आम्ही त्यांनी कॉन्टॅक्ट केलेलं, त्याच्या पिक्चरची गाणी आत्ता कंप्लीट झाली आणि आत्ता त्याचा सिनेमा येतोय. दोन हजार पंचवीसपर्यंत जे आमच्या सगळ्या डेट गेल्यात एवढे प्रोजेक्ट आहेत पाईपलाईनमध्ये.
पाईपलाईन मध्ये आहेत, मग तुमची पाईपलाईन चॉकअप होत नाही?
याची comedy.
याची comedy
इथं गाडू का तिथं गाडू, हे इथं गाडू का तिथं गाडू.
इथं गाडू का तिथं गाडू, तिथं गाडू का तिथं गाडू.
पण सर, तुम्ही इथे कसे काय आले?
हा, डायरेक्ट काय म्हणजे?
हा, बरं झालं. इथे मी आता दहिसरलो होतो, बाईकवरून येत होतो आणि मला ना एक असा स्वर्गीय असा काहीतरी गाण्याचा आवाज आला. मी खोटं ना सांगा, मी दोनशेच्या स्पीडनी इथपर्यंत आलो. म्हणजे खूप कोण गात होतं बघण्यासाठी.
मी हा, मी होती.
अच्छा, तू गात होती.
माझं नाव प्रिया.
काय अप्रतिम, काय रॉ टॅलेंट आहे तुझं. वा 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 वा, सुंदर गाते तू. आम्ही आत्ता एक ऑपेराचा आता एक कार्यक्रम करतोय, त्याच्यासाठी तू परफेक्ट कास्टिंग. तू चल, तू चल माझ्याबरोबर.
चल चल चल. ऍक्च्युली ती ती माझी भाची आहे, मी पण गाते, लहानपणापासून गाते.
बर बर बर, गाय
एक ऐकू, ऐक, कवितांना चालला होता.
ती ऐकत होती.
कुठलं ऐकू?
मग गेले ते ऐकत.
मग मग ऐकते सर.
गा गा.
झूमे जो पठान मेरी जान मेरी जान, झूमे जो पठान मेरी जान मेरी. लहानपणापासून गाते, मला पण घेऊन चला सर.
नाही बाळा, काय करतो मी आत्ता बाईकवर आलो ना, तर हिलाच नेऊ शकतो.
हा,
बाबा, बाईकचं इंजिन ऑलरेडी हेवी आहे, दोन इंजिन माल नाही घेऊन जाता येणार. तू चल बाळा, तुला टेम्पो पाठवतो ना मी, आजाला सांगून तुला टेम्पो पाठवतो, टेम्पोत नाही तू.
आणि सर मला घेऊन जा.
सर मैं किधर टेम्पो में?
तू टेम्पोच्या पुढं ते नसतं का लटकलेलं, हां.
बाहुली
आणि तू पैशाची तयारी ठेव.
टेम्पोच्या
हां, ते रॉयल्टीचं इथून पुढं जर का ते टाना टाना वाजवलं तर लक्षात ठेव, लय मोठा बांबू पडेल.
सॉरी.
तू चल बाळा, चल चल. <laughs>
काय सेलिब्रिटी म्हणून कुठून जाणार काय?
काय
आम्हाला इकडनं एंट्री, त्यांना इकडनं एक्झिट, इथं एंट्री, सगळं इकडनं. ठीक आहे बाबा, आतून काय बोलणार ना आता.
तू पुढे चाललास, ओळखतोस ना तू?
कुठं चालला म्हणजे? खास आहे, नंबर आहे माझ्याकडे त्यांचा आहे बघा.
नंबर आहे, नंबर आहे, आता बरोबर लागलं.
नंबर आहे बोलत तर आता बरोबर लागला म्हणजे हे बघ.
इकडे.
क्या बात है, जोरदार टाळ्या. अतुलदाच्या एंट्रीमध्ये एकदम विशेष तडका लागला परफॉर्मन्सला, कडक performance. Sai,
Very charming performance Gaurya, as usual तुझा थंडर तू स्टील केलासच नेहमीप्रमाणे, मजा आली. अ, अतुल, असं वाटतं की तू स्टेजवर आलास, you belong here.
Yes,
म्हणजे नेहमी इथे येऊन जे तुम्ही बागडून जाता त्यांनी खूप मजा येते. Thank you for coming आणि मनापासून शो एन्जॉय करता ह्याचा आम्हाला जास्त आनंद होतो. फार मजा आली, चार छान लावले तुझ्या एंट्रीनी. प्रिया, तुझ्या आवाजाचा वापर तू खूप सुंदर करतेस, मस्त वने मस्त, मजा आली.
वा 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 वा.